घोरपड मिळाले एक.
जिवंत घोरपड आहे.
हा स्पॉट मी तुला सांगत होतो. Let me show you the spot. पाणी खूप आहे, पण त्यामुळे एवढं काही खास असं दिसत नाही. Today is day number nineteen of my daily vlogging series and we have a special person here. तो आहे most awaited guest of my vlog, Mister Prashray Suryavanshi. Prashray is here. गावी त्याला जरा पावसाळ्यात गाव बघायचं होतं, कोकण. तो आलाय तो, त्याला मस्त आता मी फिरवतोय. हा स्पॉट मी तुला सांगत होतो. इथे थोडं पाणी कमी झालं ना की मस्त व्ह्यू मिळतो. इव्हनिंगला सनसेटला यायला हवं. श्रेय हे बघूनच म्हणाला मस्त आहे म्हणून. त्याने अजून बघितलंच नाहीये खरं कोकण. पुढे ना घोरपड मिळाले एक.
जिवंत घोरपड आहे.
सो हे आहे घोरपडीचं पिल्लू, लहान आहे. मी I think एका व्हिडिओमध्ये मला दिसलेली ती हीच ती घोरपड आहे. तिला आम्ही आता चांगल्या ठिकाणी सोडून देणार आहोत जंगलात. इकडे कुत्रे वगैरे अटॅक करतात घोरपडीवरती. सो आम्ही तिला आता जंगलात सोडून देणार आहोत. मॉनिटर लेझर्ड
झाडात जाऊन
तिकडे तिकडे थोडा ते ते तिचं झाड आहे तिकडे, मोठी आहे. त्याच्या समोरच.
हम्म.
हा पाऊस लागतोय डेंजरस. आणि मला जायचं आहे मॉमला आणायला शाळेत. हे काय आहे, बाहेर पडू की नको? सो सीन असा आहे की प्रश्रय त्याचं ऑफिसचं काम आता संपवतोय आणि मग नंतर आम्ही विचार करतोय आम्ही फिशिंगला जाणार आहोत. थोडा ऍडव्हेंचर प्रश्रयला थोडं कोकणातला ऍडव्हेंचर करवतो. हो, आता मी चाललोय आईला शाळेतून पिक करायला आणि पाऊस आहे खूप जोराचा. दे काय ते काय याच्यात
लिहिलंय जा. छत्री घे मोठी.
लिस्ट खूप मोठी आहे.
नाही, छोटीच आहे.
लटलटते आण नाही तर मग हे.
तुम्हाला मी जुन्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं किरण सावंत, युवा उद्योजक. ही आहे लिस्ट, हे सामान आम्हाला द्या.
हा. नाही.
पंचवीस. प्रश्रयची एवढी सोय केली आहे ना मी, हे विचारू नका. म्हणजे हा प्रश्रयचा संध्याकाळचा कॉफी विथ मस्का पाव. प्रश्रय कॉफी,
हो आला तू.
काय सोय केली आहे बघ जरा मी तुझी माझ्या घरी.
एक नंबर, thank you.
हे तुझ्यासाठी आहे मस्का पाव.
हे माझ्याकडे आहेत. आपाप घेऊया चल.
नको, मी नाही खात. खा रे प्रश्रय, खाशील तर होशील.
अरे आपाप घेऊया. अरे झालं आता तू
खा खा, चांगला आहे.
एकदम.
आपण व्ह्यू बघत बघत कॉफी पिऊया.
अरे मग अनिकेत सारखं विचारायचं ब्लॉग बनवायचं.
तो तो ब्ल्यू रेनकोट मध्ये दिसतोय ना माणूस, त्याने टांग दिलेली आहे. काय हे करतो ते करतो सांगितलंय आणि आत्ता आलाय, साडेपाच वाजलेत. माया हिरलेकर आहे ना, त्याने एवढी टांग दिलेली आहे. गरीच्या गरीच्या नावाखाली तो फक्त तेवढंच घेऊन आलाय ना, काठी ना काय नि काय दाखवतोय. आणि मला बेट ते वरे वरे काय खरा बेट वगैरे घेऊन प्रॉपर गरीचं सामान घेऊन. बट हे फिशिंगचं नॉलेज आहे आपल्याला, म्हणजे तुला.
अशी फेकायची बघते, अशी करायची.
हे को कोण मालक कोण याचा?
काय करूया?
काय माहिती, माझा भाऊ आहे ना ओमकार, तिने आण घेऊन आला तो.
हा, कुठून?
काय माहिती नाही.
अरे विचारायचं तरी काय माहिती नाही काय. ही बेट आहे कसली आहे? श्रिम्पची आहे.
हो, जर नाही मिळाली ना तर हेच
मग काय प्लॅन बोरानो, कुठे जायचं? गावकोंडीत जाऊया?
गावकडे काय आहे, काय नाही.
काय नाही भेटणार. त्याला सांगितलेलं मी की सहा वाजेपर्यंत काम संपव तुझं. हे आता अजून म्हणजे ना ते जुने जुनेच हे संपलं नाही अजून. काम संपून रेडी पाहिजे होतास तू प्रश्रय. तुझे बिलकुल रेडी दिसत नाहीस मला. आता मेल वगैरे करतोय हा माणूस ना. तो तुला काय ह्याच्यासाठी आवडेल कारण तू बघ जस्ट फक्त.
शांतपणे बसायचं तिकडे.
हे पकड जरा,
कणकवलीचे Michael Schumacher.
Give it to me. हा स्पॉट मी दाखवतोय.
हो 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 हो.
प्रश्रयची रिॲक्शन कशी होती प्रश्रय?
मस्त यार, मस्त.
आता मी हा स्पॉट दाखवतो.
गावाला घर असणं म्हणजे नशीब आहे.
Let's go guys, let me show you the spot. पाणी खूप आहे पण त्यामुळे एवढं काही खास असं दिसत नाहीये. So this is the spot. पाणी खूप भरलं. मी लास्ट टाइम आलेलो तेव्हा एवढं नव्हतं पाणी. ऑलमोस्ट हा ब्रिज पाण्याखाली जाणार आहे. हो,
डेंजर आहे.
हा आहे प्रश्रय आणि हा आहे व्ह्यू.
सो आज आम्ही आलो आहे प्रश्रयला घेऊन बांदिवड्यात आणि आम्ही आज ट्राय करणार आहोत फिशिंग. आम्हाला काही एक्सपिरियन्स नाही आहे फिशिंगचा. आम्ही एक बॉरो केली आहे फिशिंग लाईन जी घरी असते ती, आणि आम्ही ट्राय करणार आहोत मासे मिळत आहेत का नाही ते. सो let see. खय टाकूया?
सेंटरला सेंटरला जाऊया, सेंटरला सेंटरला जाऊया.
हां, तिथे नसणार मला वाटतं, वाटत नाही. इथे ट्राय कर, इथे अडकेल फक्त. महेंद्र हिरलेकर
फर्स्ट टाइम
ट्राय करतायत. काय वाटतं महेंद्र तुला, मिळेल की नाही मिळत? हा, तुला काय वाटतं ते सांग.
बघूया, प्रयत्न काय वाटत नाहीये.
मला पण नाही वाटत आहे. ब्रिजची हालत एवढी खराब आहे ना, आम्हाला भीती वाटते जाता जाताना वरून. हे असं झालंय सगळं आणि पाणी एकदम डेंजरसली वरती आले.
मोर दिसतात ना मोरे हे
हे सगळं तुटलंय, सिमेंट उकडून आलंय.
हे
प्रश्रय हळू ये रे.
त्यांना पाडतील.
या दगडावरून माया हा स्पॉट कसा वाटतोय? दगडावरून का पुढे जाऊया? Look at this spot guys. हाही शपथ आहे बघ, पाणी भरलंय रे ह्याच्यात बोटी. माया इथे असतील असं वाटतंय मला.
लावा,
तू पण ला पाय घट. माझ्या हाती माझ्या हस्ते करू.
लावा. असू दे, टाक.
आमच्या ब्लॉगचे एक लॉयल सबस्क्रायबर आमचा कॉलवरती आहे, त्याला आम्ही घेतोय या ब्लॉगमध्ये. आणि आमच्यासोबत लाईव्ह फिशिंग म्हणजे हा सबस्क्रिप्शन मॉडेल सबस्क्राईब करावं लागतं लोकांना, तरच हे असं लाईव्ह एक्सपिरियन्स मिळतो. त्याला आम्ही फ्रीमध्ये देतोय. जाऊ तर दे त्याला, थोडं थोडं सोड असं मला वाटतं. सोड त्याला.
काय म्हणतात?
काय म्हणतात ते बघ तर, जा चल तर.
काय काय होय होय नाही ना, जास्त झोत जास्त आधी
काय ना गावाचा.
नाही, पाणी बसा का जरा, पाणी उंच आहे ना जरा, आणि ताड
होय होय, नाही, फिराय ना जरा.
हा तरी
लावायचं.
स्पोर्ट फिशिंग करतोय आम्ही.
हे खायला नाही का
सो असा सीन आहे की पाणी खूप आहे, लेवल पाण्याचा खूप वाढला आहे, त्याच्यामुळे मासे आज काय आम्हाला मिळू शकत नाही असं त्या काकाने सांगितलं आहे आम्हाला. सो आम्ही प्रश्रयला आता वडापाव खिलवणार आहोत कोकणातला, च्या ओल्या नारळाच्या चटणीचा कटवडा पण ख- तुला जर हा सांगत होता मंदार मला याला कटवडा खिलव म्हणून. सो तुला आता ते तिकडे घेऊन जातोय मी.
हा आमचा जुना मित्र मंदार.
मंदार, मंदारची ओळख तुम्हाला एका वेगळ्या ब्लॉग मध्ये सांगतो मी, स्पेशल स्पेशल ब्लॉग मध्ये.
मन मंदारचा ब्लॉग गणपतीला येईल.
झाले आता किती किती आठवडे राहिले?
हो पक्षी बघ.
हो.
अरे इकडे एवढे बर्ड्स आहेत ना छोटे वेगवेगळ्या प्रकारचे.
सो प्रश्रयला मंदारने सजेस्ट केल्याप्रमाणे कटवडा खिलवणार आहे आम्ही. आणि
समुद्रातले मासे नाही मिळाले पण कटामधला वडा खाता येईल आता शोधून गळ टाकून.
हे आहे कोकणातलं एक टिपिकल ओली चटणी आहे ना, ओली चटणी. सो प्रश्रय अं, आता ऑर्डर देऊन आलाय. ओली ओली चटणी स्पेसिफिकली त्यांना सांगितलं ओली चटणी हवी आहे आम्हाला ओल्या नारळाची, आणि ते आता ट्राय करणार आहे तो फर्स्ट टाइम.
मिरची आहे, मिरची दादा.
मिरची ओली झाली आहे का? मिरची ओली झाली तुका देतात?
हो मिरची नाही आहे पण संपली आहे.
तो असंच खाऊन बघ तू, असा असा खाणार आहेस की मुंबई सारखं सँडविच करणार आहेस?
सँडविच का असा पण खाऊ तो बोल.
असा खाऊन बघ, असा इकडे असंच खातात, माझ्यासारखे असतात कोकण कोण. आतमध्ये लाल आहे मग. तो युजली ना तो कोकणात आहे ना, म्हणजे इकडे तरी आमच्या रिजन मध्ये वडापाव ना आतमध्ये ना स्टफिंग ही आहे ना, हा लाल भाजी आहे ह्याच्यात दाखवती.
लाल भाजी असते.
हा ही लाल भाजी आहे ती असते. ही मालवणमध्ये वगैरे, मालवणपासून त्याचा रिजन आहे ना, त्यात लाल भाजी असते. उत्तराला जाशील ना त्रिंबकमध्ये, तिकडे लाल असते. खूप ठिकाणी लाल बघितले मी, मालवणमध्ये पण बघितले
लाल म्हणजे काय? पावसामुळे पावसामुळे ना मिरची भेट- भेट- भेटत नाही ना मिरची, त्यामुळे लाल.
म्हणून ती. पण पावसाळ्यात पावसातच नाही, इतर सीझनला पण लाल बघितले मी.
नाही ना, राकेशकडे ते ते कायम कायमच असतात, ती पहिल्यापासूनच जाते लाल.
राकेशकडे बघ
सापामध्ये बघ ना, कायम पिवळी.
कशी आहे ते चटणी, चटणी सोबत मस्त लागते ना.
चांगले चांगले आहे. हे रात्री जेवण नको चांगलं.
आणि दोन वडापाव.
दोन वडापाव रिपीट बोलते. वडापाव हा
वडापाव खाल्ले ना आपण माझ्याकडे आपका
नाही खाऊ शकत, नाही खाऊ शकत. वडापाव नंबर दोन. चहा is here.
ते आता जाताना म्हटलं
सो इथे आम्ही खाल्लेत मस्त वडापाव. हा आहे मसुरा बाजारपेठ, इथे दुकान आहे सगळी मसुऱ्यात. कसा होता मग एक्सपिरियन्स, कसा होता?
एक्सपिरियन्स मस्त होता. मासे मिळाले असते तर मजा आली असते, पण वडापाव खाल्ल्यामुळे अजून जास्त मजा आली.
येस, मासे मासे मिळाले असते तर, पण पाणी खूप होतं त्याच्यामुळे. प्रश्रय आता तीन दिवस आहे आणि आम्ही ट्राय करणार आहोत या दोन दिवसात जेवढं जास्त ॲडव्हेंचरस काही ब्लॉगसाठी कर करता येईल का. So stay tune.
त्यांना काय
प्रश्रयच्या बाबांना आले टेन्शन, झील माझो खय, झील माझो खय गेलो हा. चौकशी करू फोन केलेला नाही आता.
तू आहे ना बरोबर.
हा अरे ह्या घराकडनं हा इली असती गाडी.
अरे तो पण आता बरेच दिवसांनी.
सो आम्ही अजून एक स्पॉट बघायला आलोय इकडचा. सो आम्ही आता तिकडे ट्राय करू काय मासे मिळतात का. नाही मिळाले तर ठीक आहे. पाणी खूपच आहे रे नदीला. आणि हा दिसतोय ना, हा आहे बांदिवडे मसुरे ब्रिज. हे इकडे बांदिवडे, इकडे मसुरे. आम्ही आता मसुऱ्यात आहोत. हां, ते थोडं थोडं त्याला जरा जाऊ दे पुढे पुढे, जास्त नको. मिळतील त्या.
अरे अरे पण ना ते बोलले आहेत ना, पाणी जास्त असल्यामुळे मासे नाही आहेत ते नदीत.
ब्रिज वरून सांगतात ना मिळेल कदाचित.
पाऊस पण चांगला आहे हा, एकदम धोधो पाऊस पडत नाही.
नाही
ऑलमोस्ट पडलेलो मी आता. हे जरा छत्री बंद कर ना.
तुला
नाही, सिद्धेकडे नाही, माझी मावशी आती राहते ना डोंबिवलीमध्ये.
हा
आता सिद्धू जाईल तेव्हा मला जायला पाहिजे. सिद्धू तिकडून बघायला पाहिजे.
तुला डोंबिवलीला?
हो.
मी आता नाही जाणार आहे डोंबिवलीत. मी आता थोडं जाणार आहे, माझं काम आहे डोंबिवलीत. बट डोंबिवलीत काय नाही ठेवलंय रे, नुसती गर्दी झाली आहे डोंबिवलीत. चांगला आहे का? तू कधी गेला डोंबिवलीत? प्रश्न आहे.
बोले पास केली भरायचा.
आज करून उपयोग नाही, डोंबिवलीत उतरावं लागतं तेव्हा खरी रियालिटी समजते.
ट्रेनचं नाही म्हणत आहे.
ट्रेन मधून नाही, त्या गर्दीत.
सिटीचं सांगते, सिटीचं.